नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्याचा प्रश्न, गोरगरिबांचा आक्रोश आणि त्याला क्षणाचाही विलंब न करता प्रतिसाद देणारे नेते म्हणजे लोकप्रिय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. होय, चाकूर तालुक्यात आज सकाळी आनंदवाडी येथील शेतकरी केळी अनुदानापासून वंचित आहेत, ते निवेदन देण्यासाठी चाकूर तालुका कृषी कार्यालयात जमले होते. मात्र या कार्यालयात बहुतेक कर्मचारी गैरहजर, शेतकऱ्याचा संताप शिगेला पोहोचला. अशा वेळी शेतकऱ्यांनी थेट फोन केला तर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना, आणि बघता बघता सगळं चित्र पालटलं. सहकार मंत्री बाबासाहेबांनी केवळ फोनवरच आदेश दिले नाहीत, तर स्वतः थेट चाकूर तालुका कृषी कार्यालयात उपस्थित राहून परिस्थितीची पाहणी केली आणि मंत्र्यांनी स्वतः जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांना संपर्क साधत तात्काळ कारवाईचे आदेश दिले. यावेळी तहसीलदार नरसिंग जाधव यांना तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं काम झालंच पाहिजे असा ठामही आदेश दिलाय. यामुळे शेतकऱ्यामध्ये एकच चर्चा सुरू आहे, कार्यक्षम आमदार, कार्यक्षम सहकार मंत्री बाबासाहेब पाटील एका फोनवर मदत आणि स्वतः कार्यालयात धाव घेणारे खरे शेतकरी तारणार आहेत. आजची ही घटना शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे, कारण हे सरकार खरंच शेतकऱ्यांचं आणि बाबासाहेब पाटील हेच त्या शेतकऱ्यांचे खरे आधारस्तंभ म्हणावं लागेल. ही चर्चा खरं तर या शेतकऱ्यांमध्ये ऐकायला मिळाली. चला तर पाहूयात सविस्तर बातमी.
खरं तर चाकूरच्या नियोजित दौऱ्यावरती होते, पण त्यांना शेतकऱ्याचे काही फोन आले आणि तात्काळ की कृषी कार्यालयामध्ये कुठलाही कर्मचारी उपस्थित नव्हता. अगदी बोटावर मोजणे इतपत कर- कर्मचारी उपलब्ध होते. असं कळता सहकार मंत्र्यांनी आपला मोर्चा थेट शासकीय कार्यालयामध्ये वळवलाय आणि त्यांनी तंबी दिली आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर हयगय केली तर कोणाची गय केली जाणार नाही. सर, तुम्हाला फोन आला तात्काळ तुम्ही लगेचच तिथे कार्यालय या संदर्भात.
माझ- माझं कामच आहे, माझं कर्तव्य आहे, लोकांनी त्यासाठी निवडून दिलंय. आणि हे ह्या ब- ऑफिसा अनेक वेळेस तक्रारी आल्या, पेपरला बातम्या आल्यात, कलेक्टर मॅडमला तहसीलदार साहेब आले तिथे आणि त्यांच्या वरिष्ठालाही सांगितले, कारवाई करून आमचं समाधान आहे, आमचं काम झालं पाहिजे. काय आता तिथे दहा पैकी तीनच अधिकारी आहेत, बाकीचे कुठे गेले? शेतकरी इथं बसले, त्यांचे आलेले अनुदानाचे पैसे देत नाहीत, नीट बोलत नाहीत, उद्धट बोलतात. आम्ही वरिष्ठाला सांगितलंय, ऑफिस ताबडतोब बदलून घ्या म्हणलं, ते कारवाई होणार आहे.
साहेब, तुम्ही ते आणखीन एक चांगला मार्ग म्हणजे लगेच बोललात, तिसऱ्या मजल्यावरती कार्य कार्यालय आहे, वयोवृद्धांना वगैरे वर जाता येतं, तुम्ही लगेचच
हो. नाही नाही. सांगितलंय, ऑफिस बदलून घेऊ म्हणून सांगितलं.
ठीक आहे सर.
धन्यवाद.